Hello
hello.
Hello.
Chandrakant भाऊ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कुठे घरी कुठे भाऊ?
नाही, ड्युटीला आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. ड्युटीला आहे का? ओळखलं का नाही?
नंबर सेव्ह नाही, लक्षात नाही आला माझ्या.
ऍक्च्युली मी पण नवीन नंबर कॉल केला आहे, नंबर तुमच्याकडे नसेल सेव्ह म्हणून विचारलं, ओळखलं का नाही म्हटलं बा.
नाही ना, बोला ना.
ठीक, केंद्रातून बोलतो आपल्या राहटी पिंपळे केंद्र.
रहाटणीतनं? हां.
हो, ओळखलं का नाही अजून?
बोला ना.
ओळखलं का नाही म्हटलं अजून?
रहाटणी केंद्रात ना, हा ना, पण मग नाव काय आपलं?
हो. मला मागे नाही ग्रुपमध्ये गेलो तुम्ही ऍड बघा, आठवलं का आता?
मी ऍड केलं होतं का?
मी निक तुम्हाला तर केलं मी ग्रुपमध्ये ऍड राहटीच्या पिंपळे
रहाटणीच्या ना, हां हां हां.
सौदागर केंद्र बघा,
हा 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 हा.
आठवलं का नाही अजून? <laughs>
हम्म, वाघमारे का?
हो
हा, बोला ना.
हो, तेच म्हटलं लय लेट ओळखलं बा, लय लेट ओळखलं म्हटलं तुम्ही.
हा हा ना, नंबर सेव्ह नाही ना तुमचा.
हा, त्याच्यावर तुम्हाला नवीन नंबर होता, त्याच्यावर तुम्हाला पण म्हटलं नाही का ओळखता की नाही म्हटलं असं.
हा हा, बोला ना, काय म्हणता?
काय म्हणतो? काही नाही, इकडं ते दत्त नाही का काम नाही का थोडं dindori ला होतो काल रविवार होता ना, ते रविवार पालखी वगैरे असते ना dindori ला.
हा हा हा.
हा, ते माऊलीचं पण दर्शन होतं, प्रश्न उत्तर वगैरे म्हटलं चला म्हटलं माऊलींना पण भेटून घेऊ म्हटलं, दर्शन वगैरे घेऊ म्हटलं.
हा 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 हा.
तर त्यासाठी dindori होतो काल, मग काल dindori मुक्काम केला.
बरं.
हं, तर आता निघणार आहे मी, तर नाही का रात्रीपर्यंत पुण्यामध्ये मी येईल. पण प्रॉब्लेम असा आहे का ॲक्च्युली माझं फोन पे ना बंद पडले कालपासून.
हा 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 हा.
आणि तर जवळ कॅश बी कमी होती, भाड्याला थोडा प्रॉब्लेम होता. तर मला एक नाही का कोणाचा नंबर ते पाचशे रुपये सेंड केले बरं आहे, तुम्हाला रात्री देतो मी आल्यावरती.
हो का?
हो.
बर. अहो पण माझं पेमेंट नाही झालं ना अजून.
असं मला थोडा अर्जंट नेमकं ना.
हा, नाही पुण्यात राहिले असं मी तुम्हाला द्यायला कॅश आहे माझ्याकडं, पण याला नाही आहे फोन पेला वगैरे.
असं मग एक काम करा, कोणाला तरी करायला लावा ना, का- कोणाला तरी कॅश द्या, कोणाला तरी करायला लावा ना.
पण दुसरं इथं कोण नाही ना.
नाही,
हम्म.
माझं बंद पडलंय तर नेमकं नेमकं जवळ कॅश पण माझ्या.
पुण्यात असाल तर पुण्यात मी देतो वाटलंस तुम्हाला, येऊन भेटतो वाटलंस.
नाही ना, नाही ना हो, नाही ना हो, नाही ना हो, तू मला मग असा विषय ना हो.
हम्म. हा का?
थोडं कोणाला सांगा ना करायला काहीतरी प्लीज.
हम्म, बघतो बरं कोण असेल तर. हम्म, चालेल.
मला एखाद्या नाही का स्कॅन किंवा नंबर पाठवतो मी, चालेल ना?
आ
तुम्हाला स्कॅन पडत कोणतं स्कॅनर चालेल ना? स्कॅनरवर दुकानाचं कोणाचं तरी. हं?
हा, बघतो, पण कोण असेल तर करतो मी वाटलंस.
बरं बरं चालेल, तुम्ही पाठवतो मग.
ठीक, हां हां.
ओके, श्री स्वामी समर्थ. Hello.
हॅलो. हम्म.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
पाठवलं एक स्कॅन पाठवतो तुम्हाला, बघा स्कॅनर पाठवलंय. हां,
स्कॅनर पाठवलाय का?
ओम साहेब म्हणून झालं मला सांगा मग.
ओम साई.
हो.
बरं, ऐका ना, तुम्ही dindoriला असाल, dindoriला वाटलं सेवा करायला पाठवतो तुम्ही द्यायला.
ओके ओके चालेल. हां
dindoriला कुठे आहेत तुम्ही?
हां, काय म्हणता?
dindoriला असाल तर मी dindoriला पाठवतो म्हटलं सेवा करायला.
पाठवा पाठवा, कॉल करा सांगा dindori म्हणजे काही नाही हो.
dindoriला आहेत कुठे आहेत सांगा ना, मी त्याला डायरेक्ट कॅश द्यायला होतो हातात तुमच्या.
चालेल मला तू तुम्ही मला फोन तर करायला लावा त्यांना, फोन करा सांगा ना.
हा कोणाला? अरे हरामखोर, लाज वाटायला पाहिजे तुला लाज. स्वामी महाराजांच्या नावाने पैसे मागतोय तू लोकांकडनं. हा कुत्र्या.
ठीक आहे.